नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमका व्हिडिओचा विषय काय आहे तर व्हिडिओचा विषय आज आहे मी स्वतः लिहिलेली स्वरचित कविता मी आज यूट्यूबच्या माध्यमातून सादर करणार आहे. आज पहिल्यांदाच मी आपली स्वरचित कविता तुमच्यासमोर मांडणार आहे. त्या कवितेचं शीर्षक काय आहे, कविता नेमकी कशावरती आधारित आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर पहिल्यांदाच आला तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन कविता आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कवितेचं शीर्षक आहे पंगत, एक निष्पाप मुलाची वेडी आस. चला तर मग सुरुवात करूया कवितेला. कवितेचं शीर्षक आहे पंगत. श्वास रोखून उसासा घेत तो बसलाच एका रस्त्याच्या कडेला. श्वास रोखून उसासा घेत तो बसलाच एका रस्त्याच्या कडेला. डोईवर होतं गाठोडं, डोईवर होतं गाठोडं, त्यात अंगावर ठिगळं जोडलेली गोधडी, त्यात अंगावर ठिगळं जोडलेली गोधडी. पोटात मात्र अन्नाचा कण नाही, पोटात मात्र अन्नाचा कण नाही. उगाचच वेडी आस धरत, उगाचच वेडी आस धरत त्याने देवालाच प्रश्न केला, त्याने देवालाच प्रश्न केला, अरे देवा आज असेल का रे कुठेतरी पंगत? अरे देवा आज असेल का रे कुठेतरी पंगत? सगळीकडे कसा झगमगाट बघा, मंदिरही सजलेली, फुलांच्या माळा, साज शृंगार. देवाजवळ मात नव्हतं, पण काही केल्या प्रसाद मात्र देवाजवळ दिसत नव्हता. पण काही केल्या प्रसाद मात्र देवाजवळ दिसत नव्हता. मी पाठमोरा होऊनच नमस्कार केला देवाला, मी पाठमोरा होऊनच नमस्कार केला देवाला, उगीचच आलो तुझ्या दर्शनाला, उगीचच आलो तुझ्या दर्शनाला. आज काही पुढाऱ्याचा वाढदिवस नव्हता, आज काही पुढाऱ्याचा वाढदिवस नव्हता, पण मंदिराबाहेर लांबच लांब रांगा दिसल्या, पण लांबच लांब रांगा दिसल्या. क्षणभर थांबलो आणि सुखावलो, क्षणभर थांबलो आणि सुखावलो. वाटलं होतं पंगतच असेल ही, वाटलं होतं पंगतच असेल ही, पण नुसता भ्रमनिरास झाला हो त्याचा, पण नुसता भ्रमनिरास झाला हो त्याचा.
कोणी एक कोणी दोन, कोणी एक कोणी दोन रुपयांची नाणी मंदिराच्या दानपेटीत टाकत होती. कोणी एक कोणी दोन रुपयाची नाणी दानपेटीत टाकत होती अन देवालाच साकडं घालत होती. 1 रुपया 2 रुपये दानपेटीत टाकून साकडं घालणं हे अपेक्षित नसतं. कोणी एक कोणी दोन रुपयाची नाणी दानपेटीत टाकत होती आणि देवालाच साकडं घालत होती. मी मात्र माझ्या फाटक्या खिशाकडे बघतच राहिलो. मी मात्र माझ्या फाटक्या खिशाकडे बघतच राहिलो. देवा, आज जरा माझा खिसा फाटका असेल ना, देवा आज माझा खिसा जरी फाटका असेल ना, तरी तुझ्या दारात मिळालेला प्रसाद हीच माझ्यासाठी मोठी पंगत असेल. तुझ्या दारात मिळालेला प्रसाद हीच माझ्यासाठी मोठी पंगत असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ही कविता कवी आशिष मधुकर दत्तू यांनी स्वरचित केलेली कविता आहे. खूप गाजलेली कविता आहे ही. आणि एका भुकेसाठी आसुसलेल्या मुलाची व्यथा या कवितेच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कविता जर आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.